अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व दत्तभक्त, गुरुचरित्राचे उपासक, गुरुचरित्राचे वाचक आणि सर्व साधक दत्तभक्तांना माझे साष्टांग नमस्कार. या gurucharitra अभ्यासमालेमध्ये मागच्या भागामध्ये आपण एकोणीसाव्या अध्यायाच्या सुरुवातीची औदुंबर वृक्षाच्या महात्म्याची कथा बघितली. या औदुंबर वृक्षाच्या फळामध्ये नख रोवल्यामुळे नृसिंह अवतारामध्ये नृसिंहांची नख शांत झाली आणि नृसिंहांनी जे उग्र रूप धारण केलेलं होतं ते उग्र रूप हळूहळू शांत केलं. या औदुंबरामुळे त्यांचं उग्रपण शांत झालं आणि या लक्ष्मीनं आणि या नृसिंहांनी औदुंबराला वर दिला, औदुंबर वृक्षाला वर दिला की सदा सफळ तू होशील. त्यानंतर असा वर दिला की तुझ्यापाशी सगळ्या कामना पूर्ण होतील भक्तांच्या, वांज स्त्रियांना उत्तम अशा प्रकारची पुत्रसंतती तुझ्यामुळे होईल, तुझ्या जलामध्ये तुझ्या सावलीत कृष्णेमध्ये जर स्नान केलं तर गंगा स्नानादी फळ त्या लोकांना प्राप्त होते. कुठल्याही प्रकारची इच्छा असू दे, या सगळ्या इच्छा पूर्ण करणारा हा कल्पवृक्ष आहे. आणि या कल्पवृक्षाच्या सावलीत महाराज नृसिंह मंत्राची उपासना करतात आणि नृसिंह मंत्राची उपासना केल्यामुळे जो उग्रपणा येतो तो उग्रपणा त्या औदुंबर वृक्षाखाली बसल्यामुळं शांत होतो. म्हणून तपश्चर्या करण्याकरता ब्रह्मा विष्णू महेशांचे अवतार असणारे सिद्ध सांगतायत नामधारकांना की हे सामान्य नाही आहेत, हे ब्रह्मा विष्णू महेशांचे अवतार आहेत. आणि अशा तऱ्हेनं या ठिकाणी त्यांचं अनुष्ठान चालू आहे, तपश्चर्या चालू आहे. बारा वर्ष या ठिकाणी राहायचं असं यांनी ठरवलेलं आहे. आणि रोज माध्यान्हकाळी या ठिकाणी मोठा कार्यक्रम व्हायचा, मोठा उत्सव व्हायचा. काय उत्सव व्हायचा तर या अमरेश्वराजवळ चौसष्ट योगिनी आहेत. या योगिनी दररोज बारा वाजता माध्यान्हकाली महाराजांना नेण्याकरता यायच्या आणि महाराजांना बरोबर घेऊन महाराज कृष्णेजवळ गेले की कृष्णा नदीचं पात्र असं दुभंगायचं, दोन भाग व्हायचे, मध्ये वाट तयार व्हायची आणि त्या रोज महाराजांना त्या पाण्यामध्ये घेऊन जायच्या आणि तिथे भिक्षा करून महाराज परत यायचे. असं रोज होत होत.
गावातल्या आजूबाजूच्या गावात असणारे जे विद्वान लोक आहेत ते विद्वान लोक म्हणतायत की हा हे स्वामी महाराज या ठिकाणी झाडाखाली राहतात, हे गावात भिक्षेला येत नाहीत काय नाहीत, आणि हे भिक्षा कुठून घेतात? एखादा माणूस ह्यांच्या ह्यांच्यावर नजर ठेवण्याकरता आपण ठेवूया. म्हणून त्यांनी काय केलं, सगळ्यांनी मिळून एका माणसाला तिथं बसवलं. हे भिक्षा कुठं करतात बघ. अज्ञानी लोक आहेत, अज्ञानी लोकांना परमेश्वर स्वरूप कळणार कसं? कळणार नाही, कदापि कळणार नाही. आणि हा मनुष्याला ह्याला ठेवलं, परंतु दुपारी काय झालं, त्याला अचानक भीती वाटायला लागली आणि भीतीनं तो आपल्या घरी पळून गेला. पळून गेला. तेवढ्यात या सगळ्या योगिनी महाराजांच्या जवळ आल्या आणि महाराजांना घेऊन निघाल्या. ते बघण्याकरता एक नावाडी किंवा शेती शेती करणारा एक शेतकरी, त्याचं नाव आहे गंगानुज, तो गंगानुज आपल्या शेतामध्ये शेताची राखण करत होता. त्यानं ते बघितलं की त्या चौसष्ट योगिनी आल्या, महाराजांना घेऊन गेल्या. पाणी महाराज जवळ गेल्याबरोबर पाणी दुभंगलं, महाराज आतमध्ये गेले आणि भिक्षा करून परत आले. हे त्यानं बघितलं. त्याच्या मनामध्ये एवढी भक्ती दाटून आली की हा कोणी मनुष्य सामान्य नाही आहे, प्रत्यक्ष परमेश्वराचा अवतार आहे, असं त्याला मनोमनी वाटायला लागलं. दुसऱ्या दिवशी त्यानं काय केलं <clears throat> की त्या योगिनी आल्या, महाराजांना घेऊन निघाल्या. तो तिथं कृष्णेच्या काठावर जाऊन उभारला आणि महाराजांच्या बरोबर तोही आत गेला. आत गेला, पुन्हा पाणी पूर्ववत झालं, हा खाली गेला. उत्तम अशा प्रकारचं नगर, सुंदर सुंदर गोपुर. आणि महाराज आल्याबरोबर सगळे गावकरी जे आहेत ते गावकरी त्या ठिकाणी जमा झाले. मोठा उत्सव त्या ठिकाणी सुरू झाला आणि वाजत गाजत महाराजांना राजवाड्यात नेलं, तिथं सिंहासनावर बसवलं आणि त्या चौसष्ट योगिनींनी महाराजांची त्या ठिकाणी षोडशोपचारानं षोडशोपचारानं पाद्यपूजा केली, मंगल आरतीनं महाराजांना ओवाळलं आणि पंचपक्वान्नांचं भोजन भिक्षा महाराजांना त्या ठिकाणी दिली. तेवढ्यात महाराजांचं ह्याच्याकडे लक्ष गेलं, गंगानुजाकडे. आणि गंगानुजाकडे लक्ष गेल्यानंतर, अरे तू मनुष्य आहेस, तू इथं कसं काय आलास, असा प्रश्न महाराजांनी त्या गंगानुजाला विचारला. तेव्हा तो म्हणतो की सहज आलो दर्शना, सहज तुमचं दर्शन घेण्याकरता महाराज मी आलो. माझं मागच्या जन्मीचं काहीतरी मोठं पुण्य असणार, त्याशिवाय मला आपलं दर्शन होणार नाही.
संपूर्ण जगती जगताची उत्पत्ती स्थिती लय करणारे आपण परब्रह्म परमात्मे आहात, त्रिमूर्तीचे अवतार आहात. स्वतः निर्गुण निराकार असून सुद्धा या जगताचा उद्धार करण्याकरता, आमच्यासारख्यांचा उद्धार करण्याकरता, भक्तांच्यावर कृपा करण्याकरता योगमायेच्या आधारानं तुम्ही ब्रह्मा विष्णू महेश होता आणि हाच तुमचा अवतार आहे. आता आमचा उद्धार तुम्ही करा. माझ्या उद्धाराच्या इच्छेनं मी आपल्या चरणी आलोय, माझ्यावर कृपा करा. अशी ज्ञानपूर्ण स्तुती त्या गंगानुजानं स्वामी महाराजांची केली. स्वामी महाराज त्या स्तुतीनं अत्यंत प्रसन्न झाले. महाराजांची भिक्षा झाल्यावर तो महाराजांच्या बरोबर पुन्हा परत आला. महाराज येऊन पुन्हा औदुंबराच्या छायेत बसले. महाराजांच्या चरणावर तो नतमस्तक झाला. महाराज, तुमच्यामुळं मला आज हे सगळं बघायला मिळालं. माझं पूर्वजन्मीचं काहीतरी सुकृत, ते फळ मला अशा प्रकारे मिळालं. तेव्हा महाराजांनी त्याला सांगितलं की तू जे बघितलंयस ते तू कुणाला सांगू नकोस, गुप्त ठेव, कारण मला या ठिकाणी अजून काही दिवस राहायचं आहे, तपश्चर्या करायची आहे, अनुष्ठान करायचं आहे. तुझ्यावर माझी कृपा आहे, तू अत्यंत सुखात राहशील म्हणून वर दिला. आणि जेव्हा गंगानुज तिथून परत आला तेव्हा शेतात गेल्याबरोबर त्याला त्या घेवड्याच्या शेंगाच्या वेलाच्या ब्राह्मणाला जसा कुंभ मिळाला धनाचा, तसा धनाचा कुंभ त्याला आपल्या शेतात मिळाला. त्यामुळे त्याचं जे दैन्य होतं ते दैन्य सगळं नष्ट झालं आणि घरामध्ये आनंदी आनंद त्याचा झाला. त्यानं ओळखलंय मनामध्ये, हा आहेच अगोदर मुळात ज्ञानी भक्त. त्यानं ओळखलंय की ही काही सामान्य व्यक्ती नाही आहे, प्रत्यक्ष परमात्मा आहे. निर्गुण निराकार परब्रह्म परमात्म्यानं संपूर्ण जगतावर कृपा करण्याकरता, अनुग्रह करण्याकरता हा अवतार घेतलेला आहे. त्यानं ओळखलंय मनामध्ये, भक्ती निर्माण झाली आहे मनामध्ये. तो रोज महाराजांची सेवा करतो, महाराजांची पूजा करतो. किती भाग्यवान असेल हा गंगानुज. आणि एक दिवस असा आला त्याच्या जीवनामध्ये की माघ पौर्णिमा होती आणि माघ पौर्णिमेला हा गंगानुज महाराजांना म्हणतो की महाराज, असं सांगतात पुराणामध्ये, मी असं ऐकलंय की माघ महिन्यात प्रयागला स्नान केलं तर फार मोठं पुण्य प्राप्त होतं. आम्हाला गया, प्रयाग, काशी आमच्यासारख्याला कसं शक्य आहे महाराज, कृपा करा. तेव्हा महाराजांनी सांगितलं, अरे इकडच्या सगळ्या लोकांना एवढ्या लांब जायला लागू नये, तेवढे प्रयास पडू नयेत, याकरता याच ठिकाणी काशी, गया आणि प्रयाग आम्ही निर्माण करून ठेवलेला आहे. काशीपूर ते जुगुळ, जुगुळ जे आहे कर्नाटकमध्ये ते काशी आहे. हा कृष्णा पंचगंगेचा संगम म्हणजे प्रत्यक्ष प्रयाग आहे आणि कोल्हापूरला गया आहे. ही स्त्री त्रिस्थळी अत्यंत मनोहर आहे. ही जर त्रिस्थळी केली तर त्या त्रिस्थळीचं फळ तुम्हाला इथं प्राप्त होणार आहे, एवढ्या लांब जायची आवश्यकता नाही. परंतु खरोखर तुला जर बघायचंच असेल तर चल म्हटले माझ्याबरोबर. आणि व्याघ्राजिनावर बसलेले होते, समोर पादुका होत्या. त्याला सांगितलं घट्ट धर. सकाळची वेळ होती, एक क्षणभर त्यानं डोळे मिटले असावेत. डोळे उघडल्याबरोबर महाराज प्रयागला घेऊन गेले, दुपारी काशीला घेऊन गेले आणि संध्याकाळी गयेला जाऊन पुन्हा सूर्यास्त व्हायच्या आत वाडीमध्ये आले, नृसिंहवाडीला, इथं कृष्णा पंचगंगेच्या संगमावर. अशी त्या गंगानुजाच्या भक्तीवर अत्यंत संतुष्ट होऊन महाराजांनी त्याला एकाच दिवसामध्ये त्रिस्थळी करून परत आणलं. या ठिकाणी पुष्कळ लीला केली. आता या ठिकाणाहून आपण पूर्वेकडे जावं असं महाराजांनी मनात आणलं. महाराज निघाले. महाराज जाणार हे कळल्याबरोबर या सगळ्या चौसष्ट योगिनी महाराजांच्या जवळ आल्या आणि महाराजांची काकुळतीला येऊन विनवणी करू लागल्या, महाराज जाऊ नका आम्हाला सोडून, रोज आपलं दर्शन आम्हाला व्हायचं, आम्हाला भिक्षा देण्याचं भाग्य मिळायचं, हे भाग्य आमच्या हातून का हिरावून घेता, हे स्थान सोडून आपण का जाता, आपण जाऊ नका. विनवणी करायला लागल्या, डोळ्यातून अश्रुधारा यायला लागल्या. महाराज महाराजांनी सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, या औदुंबर वृक्षाच्या खाली आम्ही आमच्या मनोहर पादुका स्थापन करणार आहे, त्याचप्रमाणे अन्नपूर्णाही आम्ही या ठिकाणी ठेवणार आहे आणि तुम्हीही याच ठिकाणी राहा. आम्ही जरी देहानं जात असलो, लौकिक जात असलो तरी सुद्धा आम्ही याच ठिकाणी सदैव राहणार आहोत. हे स्थान आम्हाला अत्यंत आवडलेलं आहे. कृष्णा पंचगंगेचा संगम, सात नद्यांचा, कृष्णा आणि वेण्णा, कृष्णा विष्णुतनु साक्षात वेण्या देवो महेश्वरः, अशी हरिहर स्वरूपिणी भगवती कृष्णावेणी माता आणि तिचा झालेला हा संगम, हे स्थान आम्हाला अत्यंत आवडलेलं आहे. आणि पुढं हे स्थान खूप प्रसिद्धीला येणार आहे. कित्येक लोक या ठिकाणी पूजा अर्चना करण्याकरता येतील आणि या औदुंबर वृक्षाच्या कल्पवृक्षाच्या खाली या आमच्या पादुका आहेत. या पादुकांच्या सेवनानं, या सेवेनं, औदुंबर वृक्षाच्या सेवेनं त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील. तुम्ही त्यांना सहाय्य करा.
याच ठिकाणी आम्हाला आमचं रोज तुम्हाला दर्शन होईल. मनोहर पादुकांच्या रूपानं आम्ही याच ठिकाणी राहणार आहोत, तुम्ही काळजी करू नका. असा वर या योगिनींना दिला. सांगितलं, अमरेश्वराला सांगितलं की आम्ही आता पूर्वेकडे जातो आहोत. आणि महाराजांनी या नृसिंहवाडीतून प्रस्थान केलं आणि महाराज गाणगापूरला गेले. असा हा कथाभाग एकोणीसाव्या अध्यायामध्ये नामधारकांना सिद्धांनी सांगितलं. या गंगानुजांच्या वर महाराजांनी का कृपा केली? जे विद्वान लोक, ब्राह्मण लोक महाराजांचं स्वरूप ओळखू शकले नाही, त्यांना मनुष्य रूपात बघायला लागले आणि मनुष्य रूपात बघितल्यामुळं त्यांच्यावर कृपा होऊ शकली नाही. त्यांनी महाराजांच्यावर श्रद्धा ठेवली नाही. महाराज भिक्षेला कुठं जातात हे बघण्याकरता माणूस त्या ठिकाणी नेमला, परंतु महाराजांना भिक्षेला आमच्या घरी चला असं सांगायला आले नाही. म्हणजे हे अज्ञानी आहे, भक्ती अंतःकरणामध्ये जरा सुद्धा नाही आहे. ज्यांच्या मनामध्ये भक्ती नाही, ज्यांच्या मनामध्ये ज्ञान नाही, त्यांना परमेश्वराचं दर्शन होईल कसं? त्यांना भीतीच वाटणार. म्हणून त्यांनी जो नेमलेला माणूस आहे महाराजांच्यावर पाळत ठेवण्याकरता, त्याला अचानक भीती वाटायला लागली आणि तो घराकडे पळून गेला. परंतु तेच हा गंगानुज आहे, शूद्र शेतकरी आहे, अज्ञानी आहे, परंतु त्याच्या मनात भक्ती असल्यामुळं त्याला महाराजांचं महाराजांचा तो उत्सव, तो समारंभ बघायला मिळाला. या योगिनी म्हणजे कोण आहेत? योगिनी म्हणजे प्रत्यक्ष योगमाया आहे. ही योगमायाच येऊन महाराजांची सेवा करते आहे. परंतु त्या गंगानुजाच्या मनामध्ये भक्ती असल्यामुळं, मनात प्रेम असल्यामुळं त्याला स्वामी महाराजांचं दर्शन झालं. होतं कसं की ज्ञान होण्याकरता, परमेश्वरी कृपा होण्याकरता अमुकच जातीत जन्माला यायला पाहिजे असं नाही. याच जातीत जन्माला आलं म्हणजे परमेश्वर कृपा होते असं अजिबात नाहीये.
भगवंतांनी अर्जुनाला सांगताना भगवद्गीतेमध्ये सांगितलं की अपिचेत सुदुराचारो भजते माम अनन्य भाग साधुरेव स मंतव्य सम्यक व्यवसितो हि सहा. देव सांगतात की जरी दुराचारी असला, वाईट असला, चोर असला, व्यभिचार करणारा असला तरी सुद्धा जर तो माझा भक्त होईल तर माझी त्याच्यावर कृपा होऊ शकते, त्याची सगळी पापं मी नष्ट करतो. ह्याच्यावरच ज्ञानेश्वर माऊलींचं चिंतन बघा, फार सुंदर चिंतन करतात ज्ञानेश्वर माऊली. ज्ञानेश्वर माऊली चिंतन करताना सांगतात, आणि भलतिया जाती जन्मावे मग भजीजे का विरोधावे पर भक्त का वैरिया व्हावे माझे याची. कुठल्याही जातीत जन्माला या, अमुकच जातीत जन्माला आला म्हणून तुमच्यावर भगवंताची कृपा होईल असं नाही. कुठल्याही जातीत जन्माला या आणि भलतिया जाती जन्मावे मग भजीजे का विरोधावे, माझी भक्ती करा किंवा माझी वैरी माझ्याशी वैर करा, परंतु भक्ती करायची वैर करायचं ते माझ्याशी करा. कारण माझ्या भक्तावर पण मी कृपा करतो आणि माझ्या वैर्यावर पण मी कृपा करतो, दोघांचंही कल्याण मी करतो. हा गंगानुज आहे, हा शूद्र शेतकरी आहे, शेतकरी समाजातला आहे, परंतु त्याच्या मनात भक्ती असल्यामुळं, परमेश्वराविषयी प्रेम असल्यामुळं आणि मागच्या कुठल्या तरी जन्मातलं त्याचं पुण्य आहे, ते पुण्य त्याच क्षणी फलद्रूप झाल्यामुळं महाराजांचं प्रत्यक्ष दर्शन त्याला झालं. परंतु तो ज्ञानी असल्यामुळं त्या नगरात तो रमला नाही आहे. ते जे नगर त्यानं बघितलं प्रत्यक्षात, त्या नगरामध्ये तो रमला नाही आहे, तो महाराजांच्या बरोबर परत आलाय. कारण का, तर तो ज्ञानी भक्त आहे. तो आपल्या आपल्या ते सगळं सोडलं त्यानं आणि आपल्या संसारामध्ये तो परत आलाय, महाराजांच्या बरोबर परत आलाय. म्हणून ते स्वामी महाराजांची त्याच्यावर कृपा झाली. महाराजांनी त्याला त्रिस्थळी करून आणली. त्या जुगुळ, कृष्णा पंचगंगेचा संगम म्हणजे प्रयाग आणि कोल्हापूर म्हणजे गया, हे सगळं महाराजांनी त्याला सांगितलं. किंबहुना असा भक्त त्या ठिकाणी होता म्हणून आज आपल्याला हे सगळं ऐकायला किंवा वाचायला मिळतंय, नाहीतर कसं मिळालं असतं? गंगानुजासारखा भक्त जर त्या ठिकाणी उभारलेला नसता तर हा जो घडलेला उत्सव आहे किंवा या ठिकाणी अशा प्रकारचं नगर असून त्या चौसष्ट योगिनी रोज महाराजांच्या दर्शनाला येतात हे तरी आपल्याला कळलं असतं काय? त्या गंगानुजांच्या मुळे आपल्याला आज हे कळलं. खूप ज्ञानी भक्त आहेत आणि त्यांच्यावर महाराजांची खूप मोठं प्रेम.
त्यांनी त्याचं संपूर्ण जीवन महाराजांनी सुखमय केलं, त्याला संपत्ती पण भरपूर दिली, संतती पण त्याची चांगली झाली. आणि महाराजांनी योगिनींना सांगितलं की याच ठिकाणी मनोहर पादुकांच्या ठिकाणी आम्ही कायम सदैव आमचं वास्तव्य आहे, याच ठिकाणी आमचं तुम्हाला दर्शन होईल. हे जे कोणी येतील या ठिकाणी पूजा करतील या मनोहर पादुकांची, त्यांच्या सगळ्या मनोकामना मी पूर्ण करणारच, परंतु तुम्ही पण त्याला सहाय्य व्हा. या ठिकाणी मी अन्नपूर्णा पण ठेवतो. आणि अन्नपूर्णा जान्हवी सगट महाराजांनी या ठिकाणी मनोहर पादुकांची स्थापना केली आणि महाराज इथून गाणगापूरला गेले. असा हा एकोणीसावा अध्याय या ठिकाणी पूर्ण होतो. पुढच्या भागामध्ये या पुढच्या लीला महाराजांनी काय काय केल्या त्याचा थोडासा विचार, चिंतन, अभ्यास आपण करू. या ठिकाणी मी माझ्या वाणीला विराम देतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.